अपने पूरे परिवार के साथ लाल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वॉटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो नाइन झूलाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव सकारी साढ़े आठ बजकर जलगाँ कारागुरा के अधीक्षक श्री वांडेकर त्यांचा आमच्या मोबाईलवरून फोनवरती फोन आला होता व त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कारागृहामध्ये दोन कैद्यांमध्ये मारामारी झाली आणि त्यातल्या एका कायद्याने दुसऱ्या कैद्याला काहीतरी धारदार आहेत मानेवर त्यांनी छातीवरती वार करून त्याला जखमी केलेला आहे आणि हॉस्पिटलला त्याला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलेला आहे दरम्यानच्या काळात तो मरण पावलेला आहे तरी ताबडतोब पाठवा आली त्यांनी आम्हाला कळविला नाही आम्ही ताबडतोब स्वतः पोलीस पत्तासह कारागृहामध्ये पोहोचलो त्यावेळेस माहिती घेता असं समजलं की सेपरेट डायरेक्ट क्रमांक चार या ठिकाणी मय मोहसिन अदगर खान वय चौगवीस हा भोसावळ आन राहणार आहे आणि त्याच्यासोबतच त्याचा दुसरा साथीदार जो आहे शेख आरोपी शेखर शेखर हिरालाल मोगे असे दोघंजण पर्याय क्रमांक तीन आणि मध्ये राहतात आणि त्यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून थोडेसे वादविवाद होते आणि त्याची त्याच्याबद्दल नाराजी होती त्यातनं सकाळी त्यांनी आठ वाजताच्या सुमारास म्हणजे मय त्याला त्याच्या डायरेक्ट मध्ये जाऊन करून त्याला जखमी केली त्याच्यात त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही सदर प्रकरणामध्ये आरोपीला ताब्यात करून विचार तपास करून कोर्टामध्ये दोषारोपत्र पाठवण्याची तज्ज्ञ ठेवत आहोत रेकॉर्ड चेक केलेला असता भुसावळ शहर पोलीस स्टेशनला सन दोन हजार एकोणीस मध्ये एक गुन्हा दाखल आहे सी आर नंबर दोनशे बावीस पब्लिक एकोणीस कुणीतरी हमप्या उर्फ रवींद्र बाबूराव खरात एक, एक नामकीन गुंडा होता तो आणि त्याच्यासोबत आणखी काही जणांच्या मर्डरमध्ये या संशयित आरोपींचा सहभाग असल्याची माहिती आहे त्या संदर्भात गुन्हा पण दाखल झालेला आणि मान्य न्यायालयाच्या आदेशाने सध्या सर्व आरोपी हे सब्जेक्टला अंडर ट्रायल त्यांच्यावरती केस चालू आहे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर